वास आताच वास यायलाय ना, वास भरपूर आहे.
हं.
भाविकाचे हातपाय तर धुवायला जात नाहीत, तिथं जाऊन वापस येतात.
अहो, आम्हाला इथं बस वाटा नाही, गिराईक म्हणायला लागले जावं माघारी चालला माघारी चालला.
नमस्कार, मी रमाकांत हासगोडे आणि आपण पाहताय सत्य, निर्भीड आणि निपक्ष बातम्या देणारं चॅनल समय संघर्ष न्यूज. तर आज आपण आलेलो आहोत धाराशिव जिल्ह्यातील ऐतिहासिक नगरी म्हणून ओळखलं जाणारं तेर, अं, ज्या तेरला अं, संत गोरोबा काकामुळं प्रति पंढरपूर म्हणून ओळखलं जातं, या ठिकाणी आलो आहोत. आणि आपण सध्या मंदिराच्या जवळ आहोत. हा घाट आहे मंदिराचा आणि हा घाट हा तेरणा नदीच्या काठी आहे. हे मंदिरच तेरणा नदीच्या काठी आहे, उ- उभा आहे. आणि या ठिकाणी आपण पाहतो तेरणा नदी आहे. तुम्ही ऐकून या. अं, तेरणा नदीमध्ये हे पाणी आहे या ठिकाणी. तर आपल्याला पाणी पाहायचंय. अं, पाणी पूर्ण अं, काळा कलर दिसतोय, तर कॅमेऱ्यामध्ये दिसणार नाही म्हणून आपण बाटलीमध्ये घेऊन त्याचा कलर चेक करणार आहोत. तर अं, पाहूया या ठिकाणी बरेच भाविक भक्त, दररोज भाविक भक्ताची गर्दी असते. एकादशीला तर आवर्जून प्रचंड या या ठिकाणी यात्रा भरलेली असते. आणि या ठिकाणी अक्षरशः आता मी पाणी भरतोय, पाण्याचा वास येलेला आहे. खाण्याच्या मळीचं पाणी असावं. तर आपण पाहतोय या बाटलीमध्ये आपण हे पाणी घेतलेलं आहे. अं, पाण्याचा कॅमेऱ्यामधून कलर दिसणार नाही, पण त्यासाठी आपण एक चांगल्या पाण्याची पण बाटली आणलेली आहे. तर यामध्ये आपल्याला दोन्हीमध्ये फरक कळेल. एक चांगल्या पाण्याची बाटलीने हे आपण अं, या नदीतून हे पाणी घेतलेलं आहे. अक्षरशः पाण्याचा प्रचंड वास येत आहे. अं, आणि या संदर्भात आपल्याला प्रशासनाचं लक्ष आहे का या ठिकाणी? इथं हजारो भाविक भक्त दररोज येत असतात, तर त्याविषयी आपल्याला प्रशासनाचं लक्ष वेधून घ्यायचं होतं. आणि बरेच भाविक भक्त या ठिकाणी आपण पाहताय, जे भाविक भक्त येतात ते इथं आंघोळ करतात, हातपाय धुतात, तीर्थ म्हणून पाणी सुद्धा पेलं जात आहे. आणि पाणी तर असं आहे अं, मा- तुमचं नाव? हा.
राम श्रीरंग राऊत.
अं, माळकरी दिसायला लागलेत. बर बर. आज आंघोळ करायला पाण्यात, पाणी घाण आहे, वास वास यायला का नाही पाण्याचा?
हा. वास येतोय बरं, आता त्याला काय करायचं, इलाज नाही. मळीचा वास आहे.
मळीच आहे का? कारखान्याचं पाणी दिसतंय सोडलेलं.
कारखान्यात कारखान्यात.
मग एक श्रद्धा म्हणून अं, आंघोळ करायची इथं.
हा,
पाणी कसले बी असलं तरी तीर्थ आहे म्हणून आंघोळ करायची.
तीर्थ आहे.
बरं. पाहतोय आपण इथं अं, कुठलेही भक्त अं, श्रद्धेनं येतात, आंघोळ करतात, हातपाय धुतात. पण अं, पाण्याची तर अवस्था पाहिली आणि प्रचंड पाण्याचा वास आलेला आहे. तर इथं काही अं, अं, दुकानदार आहेत जे प्रसादवाले हे ते जे चोवीस तास इथं असतात, त्यांची पण आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ या पाण्याविषयी. तर आपण अं, पाहतोय या पुलावरून हे आपण पाणी दाखवत आहोत. प्रचंड घाण पाणी, मळीचं पाणी या ठिकाणी आणि पाण्याचा प्रचंड असा वास, किती घाण दिसतं पाणी बघा. आम्ही नवीन नवीन बातम्या, नवीन अपडेट दाखवत असतो, त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या ठिकाणी पाहतो आपण या घाण पाण्यात, मळीच्या पाण्यात मासे अं, मरून पडलेले आहेत. आपण अं, दाखवतोय, पाहताय आपण मोठमोठे मासे सुद्धा या पाण्यात मरून पडलेले आहेत. आपण अं, झूम करून दाखवतोय. हे मासे मरून पडलेले, मोठमोठे मासे मरून पडलेले आहेत. काल परवा तर पूर्ण पाण्यावर बंधाऱ्यातल्या मासे तरंगत होते असं अशा प्रतिक्रिया लोकांनी या ठिकाणी दिलेल्या आहेत.
मासा पडलेला तिथं.
या ठिकाणी जे बंधारा आहे या ठिकाणी हे मासेच मासेच मरून पडलेले आपण दाखवतो आहोत. नेहमी अशा नवीन नवीन अपडेट, नवीन बातम्या आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दुकानदार, तुमचं नाव सांगा.
दत्ता विश्वनाथ जानकर.
काय विकताय? पेढे विकताय का?
पेढे पेढे.
गोड आहेत तसे?
पेढे गोड स्वीट.
वर पेढे गोड आहेत, पण इकडं तुमच्या समोर ही नदी आहे आणि ते पाणी एकदम घाण दिसतंय.
पाणी घाण आहे भाविकाचे.
त्याच काय वास येते, काय आहे त्याचं?
वास आताच वास यायलाय ना, वास भरपूर आहे.
हं.
भाविकाचे हातपाय त- धुवायला जात नाहीत, तिथं जाऊन वापस येतात. कारण वास घाण हम्म, श्रद्धेनं पण विलाज नाही ना, पाणी बी नाही दुसरं कुठं.
काही जण आता आम्ही बघितलं, एक जण आंघोळ करायला होते भावी, श्रद्धा श्रद्धेनं आंघोळ करायला होते.
हम्म.
मग काय या पाण्याचा काय काय त्रास अं,
पाण्याचा त्रास एवढंच की फक्त भाविकाला हातपाय धुवायला येत नाही, नदीकडे जाता येत नाही, वास घाण येतो आधीच पाण्याचा, जायचं म्हणलं तिकडे तर.
तुम्ही तर चोवीस तास इथं असताय, तुम्हाला येते का वास?
वास येते नाही काय, चालूच आहे की वास, आणि वास येते. किती बरोबर.
काय अजून अं, अजून काय काय प- परिणाम झाला या पाण्याचा?
पाण्याचा जनावर पाणी प्यायला नाही, भाविक हातपाय धुवायला जात नाहीत. परत अं, तिथले मासे बरेच मेले, त्या माशाचा बी वास यायला इकडं.
मासे मेले तिथले?
मासे मध्ये मेलेत, बहुत होते मासे मध्ये, त्याचा वास यायला इकडं.
अं, म्हणजे पाण्यावर तरंगत होते का ते मेलेले?
हो, तरंगत होते, हा तरंगत होते मासे, मासे खेकडे.
काय काय के- काय केले मासे ते पण?
तेच आहेत ना, मध्येच आहेत ना.
ठीक आहेत का?
हा.
अं, चला आपण अं, आणखीन अं, भाविकाच्या अं, इथं. अ मामा, हॉटेलवाले मामा, अं, काय तुमचं नाव काय?
दुर्बा शिरगिरे.
अं, इथं तुमचं हॉटेल असतंय?
हम्म. वाज गा हा रोज दररोज अठरा वर्ष झाला.
दररोज? दररोज अं, अठरा वर्षापासून येत आहे.
हम्म.
मग दररोज म्हणजे गिराईक येत असेल इथं जे मंदिरात दर्शनासाठी?
भर भरपूर गिरायक येते, पण पाणी नसतं टाकीला, टाकीला हात धुवायला.
मग आता हे वास यायला पाण्याचा ह्याच हं.
अ, मळीचं पाणी सोडलं ही, मग त्याच्यामुळे वास घाण सगळे लय यायला लागलेला आहे.
तुम्हाला येते का वास?
मग मग आम्ही सांगतो तो का तिथं जाऊ हात पाय धुवायला, तर तिथं पाणी सोडित नाही ते मंदिरांमधले. हम्म.
ह्या ब- पाण्यामुळे काय काय परिणाम झाला, काय वाटतंय तुम्हाला?
काय परिणाम न वास घाण सगळीकडे यायला लागला इथं. बसू वाटाणा झाला गिरायकाला सुद्धा. गिरायक म्हणजे वास घाण कुठला यायला लागलाय, मळीचा पाणीचा वास घाण यायला लागला.
हा, म्हणजे मासे मेलेत म्हणलं कोणतरी.
मासे पण मेलते, मध्ये मासे मेलते, मासे काढले लोकांनी, चांगलं पाणी होतं तवा, पण मळीचं पाणी आल्यापासून इथं बसू वाटाणा झाली.
मग आता भाविक बघते येतात बाहेरून.
मग ही कोणाचं काम आहे?
प्रशासनाचं काम आहे, शासनाचं काम आहे.
प्रशासनाचं काम आहे, इथल्या आमदाराचं काम आहे, राणादादाचं काम आहे. येवं बघावं, लक्ष देवं.
मग राहणार आता इथले गावातले आहेत, त्यांना कोणी सांगितलं नाही का?
मग देव त्यां- त्यांनी लक्ष द्यावं की मग त्यांनी लक्ष द्यावं थोडं.
नाही द्यायला पाहिजे ग, आपल्या गावातले आमदार आहेत.
ते देवा ही वास यायला लागला तर ये वास अहो येव, आम्हाला इथं बस वाटा नाही. गिरायक म्हणायला लागले जावं माघारी चालला, माघारी चालला.
मग असं वास आल्यावर कशाला गिऱ्हाईक थांबताय?
क- नाही थांबत.
तर मग काय काय करा वाटतंय तुम्हाला आता हे?
हे आता पाणी सोडून डबल पाणी टाकावं लागते तळेचं.
हे सोडून द्यायला पाहिजे पाणी.
हा, हे सगळं पाणी सोडून द्यावं लागतं.
इथला वास त्या खालच्या गावाला जाऊ जा तिकडे वास.
आता काय काय इलाज आहे मग?
पण इथं अं, तीर्थक्षेत्र आहे, लोक दररोज येतात, स्वच्छ पाणी पाहिजे.
तीर्थक्षेत्र आहे, रोज येणारे जाणारे. आता काय करायचं मग इलाज? हा, खड्डा करून द्या, हे मोठा खड्डा करा आणि ती पाणी सोडा, तुमच्या तुम्ही व्यवस्था करा.
तर या ठिकाणी पाहिलं या पाण्याचा इथं भाविक भक्तांना येणारे किती त्रास आहे. अं, दररोज चोवीस तास इथं थांबणारे आहेत.
आणि तिथं तीर्थ म्हणून घेते ती लोक, तीर्थ म्हणून घेते ती पाणी असं हातावर तीर्थ म्हणून घेते.
हो, आता तीर्थ तीर्थक्षेत्र एवढं तीर्थ असतं ना,
हा, तीर्थ म्हणून घेते ते. आता का पाणीचं तीर्थ म्हणून घ्यायचं काय लोकांनी?
ते श्रद्धेनं घेतलं तर त्याला काय ते मग आजारी होणारच.
आजारी म्हणजे मरतेली लोक.
हो, आता आम्ही पाहिलं एक भाविक अं, माळकरी आले होते, आंघोळ करायला होते असल्या पाण्यात.
मग
मग तो आंघोळ करताना थोडं तरी तोंडात नाकात पाणी कुठे जाणार असतंय.
आता ही कारखान्याचं पाणी सोडलंय सर, मळीचं पाणी.
मग काय अं, काय तुमचं म- मागणी काय आहे? पाणी सोडून द्यावं, दुसरं नवीन चांगलं पाणी.
पाणी सोडून देऊ, नवीन पाणी टाकावं. हा हा, कुठं खडे तू लोकांना पण त्रास होणे, दुसऱ्या पण लोकांना त्रास होणे, कुठं तर खडा खाऊन त्यांनी देव एवढं कर मागणी एवढी करावी आमची.
तर या धाराशिव जिल्ह्यातील प्रमुख असं तीर्थक्षेत्र असलेल्या ठिकाणची ही जी मोठी समस्या आहे, या समस्येकडं प्रशासनानं तातडीने लक्ष द्यावं असं सर्व भाविकांची आणि इथले व्यापारी आहेत त्यांची मागणी आहे. मी रमाकांत हाजगुडे, समय संघर्ष न्यूज, धाराशिव.